पाहू शकता, मांडग्याळ लाईनचा आवर्जून नैसर्गिक रेतन करावा असा बैल आहे. खुराला मजबूत आहे, चौकोर बैल आहे, शेपटीला बारीक आहे, आखूड शेपटाचा आहे, चौकाला रुंद, गळवण कमी, शिंग जेवढ्यात तेवढे, कान बारीक, चेहऱ्याला देखना, नजर तीक्ष्ण. ज्यांना खिल्लार क्षेत्रामध्ये रेसमध्ये काम करायचे अशांनी अशा बैलाकडून गाई नैसर्गिक रेतन कराव्यात. मालक, नाव सांगा. मच्छिंद्र रावसाहेब कोकरे, गाव?
रड्डे.
रड्डे.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. Mobile number?
7773970925.
7773 97.
97. 0925.
0925. किती गाय भरवल्या?
150 गाय काढल्या.
150 गाय भरवल्या.
हा.
ह्याची वंशावळ काय माहिती आहे?
ह्याची वंशावळ हा.